ठाणे शहरात अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या दिशेनं एक महत्त्वाची कामगिरी करत गुन्हे शाखा वागळे युनिट पाचच्या पथकानं मोठी यशस्वी धडक कारवाई केली आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ठाणे पूर्व रेल्वे स्टेशन जवळील कोपरी भागात चरस विक्रीसाठी आलेल्या एका इसमाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून तब्बल एकतीस लाख सात हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एका इसमाकडून ठाणे पूर्व रेल्वे स्टेशन जवळील सार्वजनिक रस्त्यावर चरस विक्री होणार आहे. सदर माहिती मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा वागळे युनिट पाचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकानं तत्काळ सापळा रचला. कारवाई दरम्यान संशयित इसम मोहम्मद आफताब आलम मोहम्मद सलीम अख्तर, वय वर्ष चौतीस, राहणार बबनगाव, तह नयागाव, जिल्हा छपरा, बिहार यास ताब्यात घेण्यात आलाय. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून तीन किलो शहाण्णव ग्रॅम वजनाचा चरस, किंमत अंदाजे तीस लाख शहाण्णव हजार रुपये, तसेच मोबाईल फोन व रोख रक्कम अकरा हजार पाचशे असा एकूण एकतीस लाख सात हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले यांना गोपनीय खबर मिळाली होती की एक इसम हा बिहार राज्यामधून ठाणे येथे एक अंमली पदार्थ चरस हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं युनिट पाचचे पी I Salil Bhosale यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या सापळा कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Nitin Patil, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage, A P I Bhushan Shinde आणि युनिट पाचचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या टीमने सापळा कारवाई केली. त्याच्यामध्ये मोहम्मद आफताब हा इसम याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून तीन किलो शहाण्णव ग्रॅम इतका चरस हा अंमली पदार्थ जप्त केला. त्याची अंदाजे किंमत तीस लाख आहे. त्या आरोपीला कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयानं सात दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे.
तर तुम्ही कोणाकडनं आणलाय हा माल आणि कुठे विक्री केला?
हा इसम बिहार राज्यामधून दानापूर रेल्वे स्टेशनमधून रेल्वेमध्ये बसला होता. पाटलीपुत्र टू मुंबई अशी ही ट्रेन होती. त्या ट्रेनमधून हा इसम आला. सदरचा चरस हा अंमली पदार्थानं कुठून खरेदी केला, त्यानंतर ठाण्यामध्ये तो कोणाला तो माल विकणार होता, या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
तर
आरोपीवर सध्या काही गुन्हे दाखल आहेत का, त्या अनुषंगाने आम्ही इतर राज्यातून किंवा बिहार पोलिसांकडून त्या अनुषंगाने माहिती घेत
त्याच्यामध्ये काय रॅकेट आहे का?
आहे. यामध्ये रॅकेट असू शकतं. हा जो चरस हा अंमली पदार्थ आहे तो ठाण्यामध्ये तो कोणाकोणाला विकणार होता, त्या अनुषंगाने कोण ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रगचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत, वितरण करणारे कोण इसम आहेत, त्यांचा देखील शोध सुरू आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.